नमस्कार. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या काही दिवसांपासून घरातून बेघर कोण होणार, वाईल्ड कार्ड म्हणून घरात कोण येणार, एवढंच नव्हे तर यंदाचं पर्व सत्तर दिवसांमध्ये संपणार या सर्व गोष्टींची माहिती आधीच बिग बॉसच्या फॅन पेजेसद्वारे दिली जाते. यंदा नेटकऱ्यांचा प्रत्येक अंदाज खरा ठरला आहे. याचप्रमाणे सध्या वोटिंगमध्ये आघाडीवर कोण आहे याची चर्चा सुद्धा सोशल मीडियावर रंगली आहे. वोटिंगनुसार सर्वत्र सूरज चव्हाण बाजी मारत असल्याचं स्पष्ट होत आहे. या खालोखाल अंकिता, अभिजित, धनंजय यांचा क्रमांक लागतो. या तिघांना मिळणारी मतं लक्षात घेता यांचं स्थान सध्या तरी स्थिर नाही. प्रेक्षकांच्या मतानुसार दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर कोण असेल याची स्पष्टता लवकरच येईल. मात्र पाचव्या स्थानावर निक्की आहे तर वोटिंग ट्रेंडनुसार सर्वात खाली म्हणजे सहाव्या स्थानावर जान्हवी आहे. यामुळे सूरज चव्हाणच बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार असा ठाम विश्वास चाहत्यांनी व्यक्त केला आहे. तर तुम्हा सगळ्यांना याबद्दल काय वाटतं ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.